नमस्कार. आजच्या सकाळच्या घडामोडींवर एक नजर टाकूया. पहलगाम हल्ल्यातील धक्कादायक अनुभव आणि प्रतिक्रिया. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याने अनेक प्रश्न उभे केले आहेत. प्रत्यक्षदर्शी अमरेंद्र कुमार सिन्हा यांनी सांगितल्यानुसार या कठीण परिस्थितीत माणुसकीचे दर्शन घडले. हॉटेल आणि गाडी मालकांनी प्रवाशांकडून पैसे घेतले नाहीत, तर एका ड्रायव्हरला आपले अश्रू आवरता आले नाहीत. मात्र दुसरीकडे विमान कंपन्यांनी याच संधीचा गैरफायदा घेत दिल्ली श्रीनगर विमान तिकिटाचे दर तब्बल 38,000पर्यंत वाढवले, यामुळे त्यांच्या लायकीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या हल्ल्यानंतर धर्माची चर्चा सुरू झाल्याने आश्चर्य व्यक्त करत शरद पवार यांनी सर्वधर्मीयांनी एकजुटीने राहण्याचे आवाहन केले आहे. गुन्हेगारी आणि न्यायव्यवस्था. सोलापूरमधील न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणात आरोपी मनीषा मानेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर पहलगाम हल्ल्यातील संशयित दहशतवादी आसिफ शेख आणि आदिल गुरी यांचे घर स्फोटात उद्ध्वस्त झाले आहे. दहशतवाद्यांच्या घराची झडती घेताना संशयास्पद वस्तूंचा स्फोट झाला, ज्यामुळे ही कारवाई अधिक गंभीर बनली आहे. तापमान आणि हवामान. राज्यात तापमानाचा कहर सुरू आहे. चंद्रपूरमध्ये आज 45.6 अंश सेल्सिअस इतके उच्च तापमान नोंदवले गेले आहे. हवामान खात्याने विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणे आवश्यक आहे. राजकीय आणि सामाजिक मुद्दे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या कथित अवमानावरून सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना फटकारले आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दांत सांगितले की इतिहास माहिती नसताना स्वातंत्र्य सैनिकांबद्दल बोलू नये. दुसरीकडे शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक घटना बुलढाण्यात उघडकीस आली आहे. एका महिला पालकाने आरोप केला आहे की तिच्या मुलाला चांगले मार्क्स देतो असे सांगून एका शिक्षकाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी दोन शिक्षकांना अटक करण्यात आली आहे. यश आणि प्रेरणा. धाराशिव जिल्ह्यातील सटवाईवाडीतील पुष्पराज खोत या बळीराजाच्या मुलाने UPSC परीक्षेत 304वा क्रमांक मिळवत घवघवीत यश संपादन केले आहे. त्यांच्या या यशाने अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आहे. आर्थिक आणि क्रीडा जगत. भारत पाकिस्तान युद्धाच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर शेअर बाजारात मोठी चलबिचल दिसून आली. सेन्सेक्समध्ये आज 589 अंकांची मोठी घसरण झाली, ज्यामुळे गुंतवणूकदारांचे तब्बल 8,80,000 कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. तर क्रिकेटच्या मैदानात हैदराबादने चेन्नईला पराभूत करत IPL 2025च्या शर्यतीतून बाहेरचा रस्ता दाखवला आहे. पोलीस दलातील निष्ठावान आणि कर्तव्यदक्ष अधिकारी कमांडर विजय जाधव यांना राष्ट्रपती पदकाने गौरव. भारतातील सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक राष्ट्रपती पदक नुकताच पोलीस दलातील एका समर्पित अधिकाऱ्याला प्रदान करण्यात आला आहे. हे मानाचे पदक दुसरे तिसरे कोणी नाही, तर आपल्या पोलीस दलातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ASI commander Vijay Jadhav यांना जाहीर झाले आहे.
कमांडर विजय जाधव यांनी पोलीस सेवेत तब्बल 33 वर्षांहून अधिक काळ अविरत आणि निस्वार्थ सेवा केली आहे. बॉम्ब शोधक पथक, बॉम्ब स्क्वॉड आणि गुन्हे शाखेसारख्या क्राईम ब्रँच अत्यंत महत्त्वाच्या आणि जोखमीच्या विभागांमध्ये त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. सध्या ते दहशतवाद विरोधी पथकात ATS Byculla police ठाण्यात कार्यरत आहेत आणि आपल्या कौशल्याने व अनुभवाने विभागाला मोलाची मदत करत आहेत. त्यांच्या या प्रदीर्घ आणि उत्कृष्ट सेवेची दखल घेत त्यांना राष्ट्रपती पदकासारख्या सर्वोच्च सन्मानाने गौरवण्यात आले आहे. हा केवळ त्यांचाच नव्हे तर संपूर्ण पोलीस दलाचा आणि महाराष्ट्राचा सन्मान आहे. कमांडर विजय जाधव हे सध्या घाटकोपरमधील भटवाडी येथे वास्तव्यास आहेत. त्यांना हा प्रतिष्ठित राष्ट्रपती पदक पुरस्कार यावर्षीच्या प्रजासत्ताक दिनी म्हणजेच जानेवारी 26, 2025 रोजी जाहीर झाला आहे. या सर्वोच्च सन्मानाबद्दल कमांडर विजय जाधव यांचे तमाम जनतेच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. त्यांची ही कामगिरी इतर पोलीस कर्मचाऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. आजच्यासाठी इतकेच. ताज्या घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.